अरे बापू गण्या, जाणार रे बापू गावामधून या बायासाठी खर्रा घेऊन आणजो.
काऊन ह्या बाया माझ्या रिश्तेदार होत का? तुम्हाला रोजी भेटते ना?
मा बकरा कसा बोलते, का झाला रे आणलास तर तुला खर्रा घेऊन? पाये शांताबाई, तुझा पोरगा कटच नाही हाले आल्या.
प्युअर शेतकरी आहे बाई माझा पोरगा.
हो ना, एक खर्रा घेऊन आण म्हणलो तर असा करते नाकतोंड बनाडते बापा. आणि आपल्या माणसाला बाटली पाजालं.
याच कारणानं बुडगे तुला कोणत्या गावाला नाही नेवशा लागत. हे निंदा रोवाच्या वक्तीच तुला सुचतेत का व एवढे भाल धंदे? करणं व पटपट काम. गण्या, माझ्यासाठी चॉकलेट घेऊन आणशील का? वहिनी, स्प्राईट वगैरे लागेल का तुम्हाला? नाही नाही, फक्त चॉकलेट आणशील. घ्या ना वहिनी, एवढा मखमली अंग घेऊन तुम्ही शेतामध्ये राबायला येता. तुम्ही तुम्ही स्प्राईट घ्या माझ्याकडून. हं? ठीक आहे गणू.
मा मीने एक खर्रा आण म्हणलो तर मला सतरा गोष्टी सुनावलास, आणि तिने एक चॉकलेट आण म्हणलं तर कसा पटन स्प्राईट आणू का म्हणून विचारतेस. बरं आहेस ना रे गण्या तू?
अव बुडगे, तू काम कर ना व, नाही तर तुझी रोजीच कापतो.
ही लपडेल गण्या. शांताबाई, तुझा पोरगा मस्त लपडेल आहे.
वहिनी, थकले असाल तर थोडासा आराम करा तुम्ही. मी आता पटकन जाऊन स्प्राईट ने चॉकलेट घेऊन येतो तुमच्यासाठी. हम्म, बुड्डीला तर माझ्यासोबत जलनच होते. काऊन का बाबा, का झाला तुले? असा तोंड लटकवून काऊन बसला आहे?
अबे गण्या, धान कापाचे झाले आणि धान कापाले बाया नशीत भेटत.
पण बाबा, हे तर टरबूज होत.
अबे तर टरबूज फक्त अर्ध्या बांधीला लावले आहेत ना, बाकीचे दोन एकडाला तर धानच लावले आहेत. सर्व बायानं गुते घेऊन ठेवला, आता धान कापायला बाया नशीत भेटत.
ऐश्वर्या राय, कॅटरीना कैफ चालेल का?
अबे बे ते कसे चालतील?
काऊन त्या बाया नाही येतील बिचारे, खाली वेळ असेल तर धान कापाले.
तुझ्या मावशी गिवशी हो का बे ते ऐश्वर्या राय ना कॅटरीना कैफ? मजाक नको करू गण्या, इकडे विचार करू करू माझा अर्धा टकला पडला. आता बाया भेटतील कशा?
बाबा, माणसं चालेल का?
बे माणूस राव नाही तर बाई, फक्त धान कापलं पाहिजे तिनं.
बाबा का, तुझ्या जीवनामध्ये तुझी गर्लफ्रेंड वगैरे होती का?
हो होती एक कॉलेज मंदी, पण पट्टीनं धोका दिला न मले.
ठीक आहे बाबा, तुमच्या लवरनं जेवढ्या सपाट्यानं तुमचा काढलं तेवढ्याच सपाट्यानं धान कापणारे माणसं बोलावतो मी. पा
ए, ए, ए गण्या.
बे कार्या, हा गण्या भाऊ आपल्याला लगेच राबवते. स्वतः पाहिला तर एकही काम नाही करे आणि आपल्यालाच दिवसभर काम करायला लावते.
तर भाऊ पैसे देते ना, रोजी देते, म्हणूनच तर काम करायला लावते आपल्याला.
अबे हो, पण आता गण्या भाऊ आपल्या जवळ नशे. चल ना दोघे जाऊन नाईन्टी नाईन्टी चे पॅक घेऊन टाकू. का बे, कोटी जावाचा विचार करून राहिला? अब गण्या भाऊ, हा हा कार्या म्हणत होता का पाणी पिऊन येऊन?
अम, मी नाही म्हणलो गण्या भाऊ.
अबे तुम्हाला अडीचशे रुपये रोजी देतो ना, काम नाही करा का बे? हा एवढा मोठा धान कापावाचा आहे तर हा कोण माझा बाप कापल? नाही नाही, तुझा बाप कसा कापल गण्या भाऊ? तुझा बाप तर शालिनीच्या मायसोबत गार्डन मध्ये गेला. बे लाल्या, माझ्या बापाला तू असा तसा नको समजू.
माहित आहे रे गण्या भाऊ, एक नंबरच्या कोटी गेली रे इरुली. धान कापाचा सोडून तुमचा गुलगुलाच कापतो.
बाबा मी का केलो गण्या भाऊ?
अबे तुम्हाला सणासुदीले पैसे खर्च करायला होतेत म्हणून मी ना गावातल्या बाया नाही केलो, ते रोजी तुम्हाला देईन म्हणलो, तर कामच नाही करून राहिला तुम्ही. सकाळपासून एक भारा तरी धान कापल्या का बे?
निस्ता फोल फोल आहे गण्या भाऊ, कापून यायला काही अर्थ नाही.
अबे कापून काही अर्थ नाही म्हणजे? सकाळच्या रामपाटी येऊन मी या धानाला खत मारत होतो, औषधी मारत होतो, पाणी गेला पाहिजे म्हणून पाट बनवलो, आणि एवढे सर्व मेहनती करून हा धान असाच जाऊ देऊ? अबे असेल माझ्या धानाला फोल, तू फक्त कर गड्डा खोल, घे इरुली आणि काप धान, तवा कोटी भेटेल तुला माझ्याकडून मान.
तुझ्याकडून मान भेटाल, तू कोणत्या गावचा सरपंच होस का?
लक्षात ठेवा डुकरायू, मी तुमचा आजच्या दिवशी मालक हो. धान कापाल तर तुम्हाला पैसे भेटतील आणि पैसे भेटतील तर तुम्हाला नाईन्टीची सोय लागल.
गण्या भाऊ मगांपासून थकलून रे, चल ना एक एक घुट घेऊन येऊ.
तुझ्या मायेनं माझ्याकडे पैसे देऊन ठेवलं नसेल का बे लाल्या? अबे कामच नाही करशील तर पैसे कुठून देईन? चल तिकडं काम कर.
गण्या भाऊ निंदाचे पैसे बाकी आहेत ना?
ए, जसा काही दोन दिवस निंदायला आला ना महिनाभराचे पैसे मागून राहिलास. किती काम करत होतास बी तू? धानामधला कचरा उपडायचा तर धानच उपडत होतास तू. अबे माझा फायदा करायचा तर नुकसान केलास तू कार्या. मारीन तोंडावर बुक्की, पाडीन तुझे दात. पुढच्या वर्षी येऊ नको कामाले आणि लावू नको माझ्या धानाला हात.
वा वा, क्या शायरी मारी है गण्या भाऊ.
शायरी नाही, आता उभारी फेकून मारीन. हिरा घ्या आणि कच कच धान कापा बे. एक मिनिट, तुम्ही दोघंच येते हा. हा डेंग्या कुठे गेला?
तो, तो पाणी पेवायला गेला गण्या भाऊ.
घुबडायू बैलासारखा पाणी पेता का बे? दोन गुंड येती पाणी आणून ठेवलो तुमच्यासाठी आणि तुम्ही घरी जाऊन पाणी पेता बे.
मिनरल वॉटर गण्या भाऊ. खोटा कायला बोलतेस बे तू लाल्या? डेंग्या घरी जाऊन झोपला असल.
त्याची तर मी फुल रोजी कापतो रे, आणि तुमची अर्धी अर्धी कापतो रोजी. तुम्हाला रोजी देऊन मी पस्तावतो. धान कापाचे तर कोण्या दिवशी तुम्ही माझ्या घरात कापाल बे? माणसं हुवा का जनावर? दहा दहा वेळ सांगून तुम्ही ऐका नाही.
मग मी चांगल्यानच काम करतो गण्या भाऊ.
ठीक आहे, मग तू येती काम करत राह. लाल्या तू चल बरं माझ्यासोबत डेंग्याच्या घरी.
इन my, मी चांगला काम करतो तर मला नेवायला पाहिजे ना, लाल्याला ती राबवायला पाहिजे. आमच्या गण्या भाऊ नाही का उलट्याच दिमागाचा पैदा झाला.
साला दुपारची झोप म्हणजे ना एकदम देवाचा वरदान. आई झोपीतच नाही रे अजिबात भान. मारू का बे तुझी? गण्या भाऊ कैसा आदमी है रे तू. मैंने तेरे को धान काटने के लिए बुलाया और तूने हाउस बोल के धान काटने के लिए आया, फिर धान कापते कापते तू इधर कैसे पहुंचा रे? बब गण्या भाऊ माझी तब्येत थोडीशी चांगली नव्हती बे.
का खोटा बोलतेस बे डेंग्या? तुले सांगतो गण्या भाऊ, हा तुझ्या शेतामंदी धान नव्हता कापत, हा धान कापाच्या सोडून शीतली सोबत फोनवर गुटूर गुटूर बोलत होता.
अबे एकदम तलप येते तर सामान कापून टाक ना बे, पण माझ्या दंडाधुराचा नुकसान काय करत्या? अबे बाया नव्हता भेटत तर तुम्हाला कामाला ठेवलो, तर मग माझा काम कोण करल? बाराही मास काम काम काम, आम्ही माणसं होऊन का जनावर बे? आज ह्याला एखाद दिवस आम्ही आराम केलो तर? अबे तर कामाच्या पहिल्याच दिवशी कोण आराम करते? त्या दोन एकराचा धान मी तुमच्या भरोश्यावर ठेवलो तर तो कधी उन्हानं वारून खाक झाल्यावर कापाल? माझा बाप देव माणूस आहे म्हणून तुम्ही वाचत आ बरं. राक्षस असता तर तुम्हाला कच्चा खाल्लं असतं. अबे थोडीशी तर लाज सरम ठेवा. अबे बेरोजगार हा म्हणून तुम्हाला रोजगार दिलो मी ना. माझे पाय धुवून पाणी पेवाचे तर मूत पेऊन राहिला तुम्ही. छी मीनोय बापा, का मीनोय? अबे शेतावर काम करायला जात होतास का कोणती शाळा शिकायला? हे बॅग धरून कोण काम करते बे? माझ्या बॅगले काय नको म्हणू गण्या भाऊ, तिचा न माझा प्यार आहे. अबे तर तो प्यार बंद दरवाजाच्या खोलीत करा ना. माझाच वावर भेटला होता का तुम्हाला? अबे गण्या भाऊ यानं बॅग भर धान नेलन कोंबडीले चाराले. चाल्यावर तुमच्या पायी मला पागल झाल्यासारखा वाटते. अबे नांगरणी निंदारो आले लगेच पैसे गेले का बे? खत मारता मारता माझी कधी मारलो मलाच नाही समजला. भाऊ एवढे पैसे खर्च करून जर का तुम्ही आखरीच्या टायमात धान कापाच्या व्यक्ती तसा धोका देत असाल तर माझा जीव कसा होईल बे? मामा मालक रडा नको तुम्ही. जा बरं लाल्या, लालवाला पाणी घेऊन ये बरं मालकाले. अ, चकण्यामध्ये का आणू? अबे आण ना बे दोन चार चिप्सचे पुढे अन पैसे बे त्या भट्टीवाल्याला सांग आमच्या मालकाच्या नावावर लिह म्हणून. का तर तुमचा मालक टाटा बिर्ला अंबानी आहे, मालकाच्या नावावर लिह म्हणते. अबे चड्डी फाटली घाल तुम्ही, एक सोडून चार चार ठिगरा आहेत त्या चड्डीला. एवढ्या गरिबीत जीवन जगून राहिलो आणि तुम्हाला लाल पाणी पिवायचं आहे? मालक बजेट नसेल तर नाईन्टीज बोलवा. अबे कम से कम धान तर विकू द्या. मालक म्हणू म्हणू चण्याच्या झाडावर चढवत्या. बे पडीन खाली तर ढुंगणा सकट माझा तोंड सुजल ना. चला लवकर माझ्या वावरावर, लवकर लवकर धान कापा, मग धान चोरून आणि धान चोरून झाल्यावर पोते भरू आणि मग विकायला नेऊ आणि मग जे काही पैसे होतील तिथून तुमची रोजी आणि माझ्याकडून तुम्हाला लालवाली फ्री. माय गॉड, लालवाली सोबत रशियन भेटली असती तर गण्या भाऊ. अबे लाल्या पावळा आण बरं, येतीस याची कबर खोदतो. अबे नाही नाही, चल चल धान कापायला चल, उशीर होत आहे. लाज वाटते मला तुम्हाला माणसं बोलाले. बहीण माय माझा दुपट्टा कुठे गेला आता? अबे ए हरामखोर डेंग्या, आलो आलो गण्या भाऊ. क्या जी मालक, धान का भाव क्या लगाए तुमने?
अठरा सौ रुपये.
ऊ साइड वाला तो इक्कीस सौ रुपए लगा रहा. एवढा कमी रेट काऊन लावला जी तुम्ही?
बाबा बाबा तुझे धानही ओले होते ना?
ओले होते तर मी वाढवून दिलो असतो तुम्हाला. घरून उचलाच्या वक्त तुम्ही सांगितला होता ना मला बावीसशे रुपये लावीन म्हणून.
मग डायरेक्ट बावीसशे वरून अठराशे रुपये कसा कसा लावल्या?
अबे या वेळेस धानाले भाव नाही, जेवढा भाव राहील तेवढाच भावानं देईन ना मी.
भाव भाव करते कुत्र्यासारखा. अबे थांबणे डेंग्या, मी बोलत आहो ना. लवरले धोका दिल्यासारखा तुम्ही ग्राहकाले धोका देऊन राहिल्या. अजी दरवर्षी आम्ही तुमच्याकडे धान विकतो ना.
अबे दरवर्षी तुझा बाप विकते माझ्याकडे धान, तू नाही.
तुझ्या दोन्ही गुलगुल्याला चिमटे लावीन मालक. आले लहान नको समजू. माझा बाप विकते ना मी विकते एवढ्या गोष्टी नको सांगू. बे धानाचा भाव होता का आणि तू देऊन का राहिलास? देऊन का राहिलास म्हणजे आपल्याला आंबा देऊन राहिला हा.
अबे मोठे माणसं नाही ना काही नाही, पहा ना कसे बोलता बे.
धंदा करून राहिलास का मजाकबाजी बावा? टोटल माझा तीनशे क्विंटल माल आहे. बावीसशे रुपयाच्या भावानं लावत असशील तर सांग, नाही तर माझ्या धानाच्या पोतायचा ट्रॅक्टर नेतो दुसरीकडे. तुझ्यासारखे धान खरेदीवाले लगेचच माझ्या गावी.
बे बे तसा नको करू. एक काम कर, तुझा नाही माझ्या दोन हजाराचा भाव लावून टाकतो तुमच्यासाठी.
का उपकार करून राहिलास का तू आमच्यावर? कास्तकार माणूस राब राब राबते आणि तुम्ही धान्य व्यापारी अजिबात भाव नाही देवा तुम्ही कास्तकाराले. अबे भाव देवाल ते का कास्तकाराची लवर हो का? एवढ्या सिरियस सिच्युएशन मध्ये तुला जोक सुचत आहे का बेगाना भाऊ? Sorry sorry. साला माणूस नांगरण्यापासून धान चुरणीपर्यंत पैसे लावते. हं? निंदा कापावाचा झाला तर बाया बोलवा, बायाला रोजी द्या, गेले पैसे. खत मारायचा आहे तर खत मारासाठी माणसं बोलवा, गेले पैसे. आणि एवढा सप्पा काळजी करू नये धानाला जर का तुडतुडा लागला तर मग घे बाबाजीचा घंटा हातात न वाजव मस्त गुलू गुलू. समजा का धानाला कोणता रोग लागलाही नाही आणि चुकून जर का पाऊसच जोरात आला तर मग घ्या धानावर ओला दुष्काळ. मग सरकारही हात वर्त करते. मालक जर का तुम्ही कास्तकाराला सुखी ठेवाल तर कास्तकार तुम्हाला डबल सुखी ठेवाल.
अबे मालाचा भाव का आमच्याकडून येते का बे? वरून येते. कोणताही व्यापारी दोन पैसे कमवासाठी बसला राहील का नाही?
वरून कुठून आभाळातून येते का? सिरियस मोड आहे का ना भाऊ? Sorry sorry.
धानात तुझ्या लांबोर आहेत गण्या, नुसते गोटे भरले आहेत. आता तू माझ्या ओळखीचा आहेस म्हणून तुला एकवीसशे रुपये प्रमाणे तुझे धान घेतो.
आऊन ओळखीचा म्हणजे माझा मामा लागतेस का तू? बावीसशे रुपयाने घेत असेल तर सांग, नाही तर जातो दुसरीकडे. पहिला वर्ष हो दाबून शेती केलो मी ना, शिकलेला कास्तकार हो मी. चुत्या बनायला कोणता गरीब कास्तकार नाही. दिमाग का खेळ है भाऊ. घेतेस माझा माल का दुसरीकडे जाऊ?
अबे गण्या, मानलो तुम्हाला, आता खरे कास्तकाराचे पोरं शोभून दिसत आपा. ठीक आहे, बावीसशे रुपये प्रमाणे तुमचा धान घेऊन घेतो, पण त्याच्यात वलावा काढीन बरं.
माझा आंबा काटणं कायला बोलावा काटतेस तर?
अबे ते काटाच लागते, मोठे राईस मिल वाले काटतेत.
जाऊ दे गण्या भाऊ, तू ऍडव्हान्स माग पैसे.
ऍडव्हान्स?
हो ऍडव्हान्स. माझ्या माणसाला नाईन्टी पेवाची आहे, लगेच काम केलं आहे ना.
आऊन रोजी नाही दिलास का तू द्यायले?
अं, रोजी दिलो पण आपलेच दोस्त यारी होत. लमचायला पाचतो दारू, नाचवतो पारू. मांड माझ्या हाती पैशाचा बंडल, नाही तर सौदा करतो कॅन्सल.
अबे एकदम कॅन्सल नको म्हणू.